नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. वो केक काट रहे हैं ना, हाथ लगा दो ना पापा को. हाँ ऐसे. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Birthday to you, happy birthday.
birthday.
dear papa. बोलो बच्चे,
चला.
आओ खिलाओ खिलाओ उनको.
अरे का पुरा गेले रे.
इलेक्शन में खड़ा रहना है ना. भिवंडी वृत्तांत वैयक्तिक संध्या पवार आमच्याकडून आपल्याला खूप शुभेच्छा. चांगलं आरोग्य, सामाजिक काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळो या सदिच्छा व्यक्त करते.
Thank you, धन्यवाद.
चिखलेकरजी, आज आपला वाढदिवस आहे 1 जून. आपण वाढदिवसाचा काही कार्यक्रम ठेवला नाही, पण घरगुती कार्यक्रम केलाय की घरामध्ये केक कापलाय. याबद्दल आपण काय सांगता, म्हणजे आपली काय भूमिका, काय आज तुम्ही मोठा वाढदिवस नाही केला,
हे बघा, याच्यासाठी नाही केला का आता 4 तारखेला आपला निकाल लागणार आहे. निकाल नंतर आपण जोरात येणारा पुढचा वाढदिवस जोरात साजरा करू. कारण का आता 3 दिवसावर आता या आलेला आहे. तसे मला हजारो लोकांचे, मित्र, वरिष्ठ नेते मंडळींचे आम्हाला वाढदिवसाबद्दल फोनद्वारा शुभेच्छा खूप आले, मेसेज आले. मी त्यांचा धन्यवाद, आभार आहे व्यक्त करतो की ज्यांनी मला शुभेच्छा दिले त्यांचा मी आभारी आहे सर्व जनतेचा. आज घरामध्ये याच्यासाठी साजरा केला गेला का आता 3 दिवसावर निकाल आहे, निकाल लागणार आहे. निकालानंतर मग आम्ही उत्साह जोरात आमचा जो उमेदवार आहे सांबरे साहेब, तर निवडून आल्याच्या नंतर आम्ही जोरात उत्साह साजरा करू.
आपल्याला काय वाटतं, नेमकं काय वाटतंय, म्हणजे की आता हे निवडणुकीचा निकालाबद्दल काय सांगताय आपण, काय वाटतंय आपल्याला नेमकं?
हे बघा, मला तर एक्झॅक्ट पोलवरती काय भरोसा नाही आहे. जनतेने आम्हाला जनतावरती भरोसा आहे. ते एक्झॅक्ट पोल हे काय आहे, इकडे जनतेमध्ये जास्त यांचा रिपोर्ट यांचा काढलेला नाही. TV मागे पण राजस्थान, छत्तीसगड आणि तुमचा मध्य प्रदेशमध्ये एक्झॅक्ट पोलनी, हाच एक्झॅक्ट पोलनी दाखवला होता काँग्रेस आघाडी होईल. आणि तिथे काय झाला, भाजप आली तर हा आता उलटा परिणाम होणार आहे. आता बोलतो भाजप येणार आहे, चुकीचा एक्झिट पोल दाखवला, याचा अर्थ असा होतो का काँग्रेस येणार आहे. एक्झिट पोलवरती आमचा काही भरोसा नाही आहे. हे जनतेने जो दिलेला आहे खरा 4 तारखेला स्पष्ट निकाल समोर येईल आणि दिसेल आणि मला दिसेल बहुमताने आमची सीट संपूर्ण देशामध्ये येणार आहेत निवडून.
बघा, आपला लोकसभा जो मतदारसंघ आहे तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण देशाचा विचार आपण इथे नाही करायचा, आपण फक्त आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा आहे. त्याबद्दल आपल्याला मत काय आहे, मत ते तुम्ही जर सांगा.
हे बघा, हा जो भिवंडीचा लोकसभेचा सर्वांना माहिती आहे, हा इलेक्शन वेगळा झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलेलं आहे का समाज कार्य करणारे निलेशजी सांबरे साहेब जे आहे यांचा कार्य चांगला होता. यांच्या मागे सर्व जाती धर्माची लोका यांच्या खंबीरपणे यांच्या पाठीशी उभे होते. आणि ग्रामीणमध्ये पण उत्साह बघितला तुम्ही का 80% जास्त लोक निलेश सांबरे साहेब यांचे शक्ती होते. असा नाही, कुणबी समाज होता, आगरी समाज होता, ख्रिश्चन समाज होता, दलित समाज होता, हर समाजाच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि चांगला व्यक्ती आहे. आणि आम्हाला या आहे का आम्ही 6.5 लाख मतांनी आम्ही येणार आहोत निवडून. ही विजय आमचीच आहे आणि आम्ही 100% आम्हाला खात्री आहे का या विजयामध्ये आमचा भरघोस मताने आम्ही विजय होणार आहोत.